नमस्कार, या क्षणाची सर्वात मोठी बातमी. सुषमा अंधारेमुळे उद्धव ठाकरेंना मोठा धक्का. ऐन निवडणुकीच्या तोंडावरती या बड्या पदाधिकाऱ्याचा ठाकरे गटाला रामराम, राजकीय वर्तुळात एकच खळबळ. दरम्यान उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे जिल्हाप्रमुख अनिल जगताप यांनी आपल्या असंख्य कार्यकर्ते आणि समर्थकांसह पक्षाला अचानकपणे रामराम ठोकल्यानं उद्धव ठाकरे यांना मोठा धक्का बसला आहे. विशेष म्हणजे काही नालायक लोकांमुळे पक्ष सोडावा लागत असल्याचा आरोप देखील यावेळी त्यांनी केला आहे. याशिवाय पक्षात अंधार सेनेचं वर्चस्व निर्माण करण्याची सुरुवात झाली असल्याची टीका देखील त्यांनी केली आहे. नुकतंच प्रसारमाध्यमांशी बोलत असताना या संदर्भात त्यांनी माहिती दिली. दरम्यान ठाकरे गटाच्या अनिल जगताप यांच्यासह असंख्य पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी देखील शिवसेनेच्या ठाकरे गटाला सोडचिठ्ठी देत मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेत पक्षप्रवेश केला आहे. यावेळी बोलताना ते म्हणाले, गेल्या 40 वर्षापासून शिवसेनेचं काम करत असताना आणि बाळासाहेबांचे विचार बीड जिल्ह्यात रुजवत असताना माझ्या आयुष्यात अनेक घटना घडल्या. मी उपजिल्हा प्रमुख म्हणून काम केलं आणि पक्षाने दिलेली जबाबदारी पार पाडली. त्यानंतर जिल्हा प्रमुख झाल्यानंतरही मी अनेक कार्यक्रम घेतले. पुढे मला विधानसभेची संधी आली. त्यावेळी बीड जिल्ह्यातील सर्व पदाधिकाऱ्यांनी जाऊन मागणी केली. उमेदवारीच्या यादीमध्ये नाव आलं, पण रात्री 3 नंतर काय झालं ते माहिती नाही. त्यानंतरही निष्ठेने मी काम करत राहिलो, परंतु तरीही माझ्यावरती अन्याय होत राहिला. विधानसभा जवळ आली की माझ्यासोबत असं का होतं, या प्रश्नाचं उत्तर अद्यापही मिळालं नाही. एवढंच नाही तर पक्षामध्ये सध्या सुषमा अंधारे नावाचं वादळ घोंगावत आहे. त्याचबरोबर या सुषमा अंधारेंनी महाराष्ट्रात अंधार करायचा ठरवलं आहे. खरं तर या नालायक लोकांमुळेच मला पक्ष सोडून जाण्याची वेळ आली आहे. ही अंधार सेना 10 जिल्ह्यात सुपाऱ्या घेण्याचं काम करत आहे, असा गंभीर आरोप देखील यावेळी त्यांनी केला आहे.